कालावधी तो पूर्ववत 3 वर्षाचा किंवा 5 वर्षाचा करावा, जेणेकरून प्रत्येक वर्षाला आम्हाला बदल करायला नको आहे.
आहे त्या भूखंडांवरती एवढ्या मोठ्या प्रमाणात टॉवर्स उभे राहत आहेत की ते खरंच त्या जो आपला विकास आराखडा असतो त्याप्रमाणेच आहेत का, अशी पण शंका वाटायला लागलेली आहे. जो पक्ष दुसऱ्या धरणाची मागणी लावून धरेल, या ज्या आराखड्यानुसारच गोष्टी होत असतील त्यालाच आम्ही बांधील राहू असे वचन देत असेल, त्यालाच नागरिकांनी मतं दिली पाहिजे.
आमच्या ज्येष्ठांची अशी मागणी आहे की आम्हाला स्वतंत्र वास्तू हवी आहे.
नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महानगरपालिकांच्या या निवडणुकीमध्ये जनतेचे नेमके कोणते मुद्दे आहेत हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करतो. राजकारणात आरोप प्रत्यारोप, जागा वाटप आणि त्यात निर्माण झालेले आपसातली तेढ हे एक वेगळे मुद्दे आहेत, महत्वाचेही असतील, पण त्याहीपेक्षा ज्या जनतेसाठी या निवडणुका आहेत त्यांचे मुद्दे कुठले ते ऐरणीवर आले पाहिजेत. आणि याशिवाय या जनतेचा नेमका जाहीरनामा काय आहे हे ठळकपणे अग्रस्थानी, केंद्रस्थानी आलं पाहिजे, हा आमचा विशेष या ठिकाणी प्रयत्न आहे. मी नवी मुंबईतल्या सानपाड्यामध्ये आहे आणि सानपाड्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांशी गप्पा मारणार आहेत, जाणून घेणार आहेत त्यांचे मुद्दे कुठले, त्यांना नेमकं काय वाटतं. नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीतलं हे विरंगुळा केंद्र आहे सानपाड्यातलं, आणि आजूबाजूला एक मोठं उद्यान, खेळण्यासाठी जागा, आणि या विरंगुळा केंद्रात सुद्धा ज्येष्ठ नागरिक अगदी हक्कानं सकाळ संध्याकाळ येऊ शकतात. खूप वरकरणी सगळे चांगलं दिसतं, पण निश्चितपणे काही मुद्दे इथले आहेत ज्याची चर्चा अधूनमधून होत असते, त्याची उकल मात्र आपण ज्येष्ठ नागरिकांशी बोलूनच करणार आहोत. विश्वासराव आहेत ज्येष्ठ नागरिक संघाचे अलीकडेच आता निवडून आलेले अध्यक्ष. साधारणतः सांगता येईल की सानपाड्यातल्या समस्या कुठल्या आहेत, की जे काही आहे ते चांगलं सुरू आहे, म्हणजे जी जागा आहे तुम्हाला ती तर हक्काची एक आनंदाची बाब आहे सगळ्यांची, पण यापेक्षा आणखी काही आपल्या नजरेतनं दिसतं, काही बदलत चाललंय सानपाड्यात?
सानपाडा हे ज्येष्ठ नागरिक संघाचे विरंगुळा केंद्र आहे. आम्हाला अभिमान वाटतो सानपाडावासियांना की भारतातलं पहिलं हे विरंगुळा केंद्र आहे. आणि या ठिकाणी आता निवडणुका येत आहेत. निवडणुकामध्ये आपण वृत्तपत्रावर बघितली तर आरोप प्रत्यारोप चाललेले आहेत.
सानपाड्यामध्ये ह्या ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रामध्ये जवळजवळ 1384 सभासद आहेत. सगळ्यात मोठा हा केंद्र आहे. अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी उपक्रम चालतात, चांगली गुणवत्ता आहे, चांगले खेळाडू आहेत आणि चांगलं नावलौकिक केलेलं आहे या संघाने. परंतु ह्या संघाची समस्या अशी आहे की नुकतंच नवी मुंबई महानगरपालिकेने जो 3 वर्षाचा कालावधी होता तो पूर्ण 1 वर्षावर आणलेला आहे. तर आमची मागणी अशी आहे की हा जो कालावधी आहे, आम्ही म्हणत नाही की सर्व सरसकट करा, परंतु प्रत्येक संघाची तुम्ही गुणवत्ता बघा, इथलं कार्य बघा, त्यानुसार आमच्या नवीन मुंबई सानपाड्याचा जो ज्येष्ठ नागरिक संघ आहे सानपाड्याचा, त्याचा जो कालावधी तो पूर्ववत 3 वर्षाचा किंवा 5 वर्षाचा करावा, जेणेकरून प्रत्येक वर्षाला आम्हाला बदल करायला नको आहे.
अगदी अगदी अगदी. मी परत येईल तुमच्याकडे. देवेंद्र भुजबळ सर आहेत, हे महाराष्ट्राच्या माहिती आणि जनसंपर्क खात्यामध्ये संचालक होते आणि इथे सानपाड्यात राहतात मिलेनियम सोसायटीमध्ये आणि ज्येष्ठ नागरिक तर आहेत, तेवढेच ते मनानं तरुण सुद्धा आहेत, लिहित राहतात, बोलत राहतात. त्यांचे वेबसाईट आहे आणि त्यावरूनही ते आपलं भाष्य करत राहतात आणि वेगवेगळ्या लोकांना बोलतं करतात. आज आम्ही तुम्हाला बोलतं करताय की तुम्ही खूप वर्षांपासून सर इथे राहतात, खूप चांगलं राहण्याचं ठिकाण नवी मुंबईतलं म्हणून याची तुम्ही निवड केली. आत्ता काय नेमके बदल झाले इतक्या वर्षात?
नमस्कार. सर्वप्रथम मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. तसं तर मी नवी मुंबई आणि विशेषतः सानपाड्याचा गेली 15 वर्ष नियमित नागरिक म्हणून इथे जरी असलो तरी 1998 साली मी कोकण विभागाचा उपसंचालक म्हणून ज्यावेळेस माझी नेमणूक झाली कोकण भवनला CBD Belapur इथे, तेव्हा मी 5 वर्ष होतो. नंतर 2008 ते 2012 अशी 4 वर्ष होतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर नवी मुंबईशी माझा संबंध हा गेल्या 27-28 वर्षापासून थेटपणाने येत आहे आणि काही गोष्टी ज्या गेल्या 25-30 वर्षात खूप मोठ्या प्रमाणात बदललेल्या दिसत आहेत, जाणवत आहेत, त्यात काही प्रमुख म्हणजे एक सुनियोजित शहर, 21व्या शतकातील शहर अशी जी एक प्रतिमा नवी मुंबईची आणि नवी मुंबईतल्या सगळ्या वसाहतींची उभी राहिलेली होती, केली गेलेली होती, तशी ती होतीसुद्धा. आणि म्हणूनच मी 18 वर्ष वरळीसारख्या ठिकाणी मुंबईत राहूनसुद्धा नवी मुंबईच राहायला प्राधान्य दिलं होतं. पण दुर्दैवाने म्हणावंसं वाटतं की गेल्या 5-7 वर्षात हे चित्र झपाट्याने बदलत चाललेलं आहे. त्या भूखंडांवरती एवढ्या मोठ्या प्रमाणात टॉवर्स उभे राहत आहेत की ते खरंच त्या जो आपला विकास आराखडा असतो त्याप्रमाणेच आहेत का, अशी पण शंका वाटायला लागलेली आहे. मोठ्या प्रमाणात टॉवर्स येत आहेत, आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात वाहनांची संख्या वाढत चाललेली आहे, मोठ्या प्रमाणात नागरिकांची संख्या वाढत चाललेली आहे आणि त्याचा परिणाम असा होत चाललेला आहे की ज्या मूलभूत सोयी सुविधा आधी ज्या व्यवस्थितपणे मिळायच्या त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात ताण पडत चाललेला आहे. आता काही काही वेळा तर 4-4 दिवस पाणी पुरवठा खंडित झालेला असतो. काही ऐपत असणारे लोक तर खुशाल हॉटेलमध्ये जाऊन राहतात.
अशी पण परिस्थिती इथे उद्भवते जी कधी याच्या आधी उद्भवत नव्हती. मध्येच विद्युत पुरवठा खंडित होतो. टॉवर्समध्ये राहणाऱ्यांना वरती जाणं किंवा वरून खाली येणं अशा वेळेस अतिशय मुश्किलीचं होतं. दुसरं एक आणखी लक्ष मला नुसतं महापालिकेचंच नाही तर महापालिकेच्या निमित्ताने शासनाचं सुद्धा वेधायला हवं, ते म्हणजे डाटा सेंटर्सची संख्या मोठ्या प्रमाणात नवी मुंबईत वाढत चाललेली आहे. एकीकडे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होत चाललेली आहे, परंतु या डाटा सेंटर्सना लागणारा प्रचंड प्रमाणात पाणी पुरवठा आणि त्यातनं जो वायूचं बाहेर पडत राहतो त्याच्यामुळे निर्माण होणारं प्रदूषण या अतिशय मोठ्या चिंताजनक गोष्टी आहे. आणि खरं म्हणजे मुंबई खालोखाल स्वतःच्या मालकीचं धरण असलेलं नवी मुंबई शहर समजलं जायचं, परंतु आत्ताची परिस्थिती पाहिली तर मला वाटतं जो पक्ष दुसऱ्या धरणाची मागणी लावून धरेल, या ज्या आराखड्यानुसारच गोष्टी होत असतील त्यालाच आम्ही बांधील राहू असे वचन देत असेल त्यालाच नागरिकांनी मतं दिली पाहिजेत.
खूप बदलत चाललाय. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की वाहतुकीची कोंडी होते का, काही ठिकाणी होते. पाम बीच रोडवरती आपण ही जी कनेक्टिव्हिटी या भागातली जाणारी, इथून म्हणजे वाशीला जाणारा रस्ता, सायनला जाणारा रस्ता, या उद्यानातनं तुम्हाला रस्ता क्रॉस करायचा असेल तरी सुद्धा वाहनांच्या सगळ्या वेगाला क्रॉस करत तुम्हाला जावं लागतं. हा एक मोठा धोका निर्माण झालाय.
या सानपाडा विभागामध्ये गेले 20 वर्ष मी राहतो आणि इथे राहत असताना अशा काही उणिवा भासतात. प्रथमतः मी ज्येष्ठ नागरिक संघाबद्दल सांगणार आहे. हा ज्येष्ठ नागरिक संघ BMCने हा भाड्याने दिलेली वस्तू आहे. आमच्या ज्येष्ठांची अशी मागणी आहे की आम्हाला स्वतंत्र वास्तू हवी. आमची किती वर्ष आम्ही भाड्याच्या जागेत राहणार? तुम्ही करार करणार 2-2, 3-3 वर्षाचा आणि परत समजा दुसरा कोणी व्यक्तीने जर ऑफर केली तर हे संघाच्या लोकांना बाहेर घालवणार. असं न होता BMCने विचार करावा का इथे 1300-1400 मेंबर आहेत, इथे विरंगुळा येतात, ज्येष्ठ लोक आहेत, त्याचा फायदा घेतात. त्यांना कायमस्वरूपी जर वास्तू भेटली तर त्यामध्ये त्यांना अनेक प्रकारचे डेव्हलप करता येईल. आणि विशेष ह्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून मला सांगायचं म्हणजे बरेच वर्ष आम्ही मागणी करतोय का हे जे सीताराम मास्तर गार्डन उद्यान आहे हे चांगल्या प्रकारे विकसित व्हावं. हे खेळाचं मैदानाबरोबर ह्या ठिकाणी नाना नारी पार्क झाला पाहिजे. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो, ग्रामीण भागामध्ये सुद्धा, शहरामध्ये सुद्धा, ज्येष्ठांना ह्या ठिकाणी मॉर्निंग वॉक करण्यासाठी, बसण्यासाठी, फिरण्यासाठी BMCनी सर्व प्रकारची व्यवस्था केली पाहिजे. आहेत गार्डनमध्ये अशा खेळण्याच्या वस्तू नाहीत अशा आहेत, परंतु त्या साईटला लावलेल्या आहेत. ज्येष्ठांसाठी काहीच सोय नाही. ती जर करून दिली तर ज्येष्ठ त्याबद्दल आपल्याला नक्कीच आभार मानतील.
बरोबर.
आणि त्याचबरोबर ज्येष्ठांचा जो हा क्रॉसिंगचा प्रश्न आहे, ह्या कॉर्नरचा किंवा पुढे संभाजी चौकचा पोलीस स्टेशनच्या समोर अनेक वेळा इथे ॲक्सिडेंट झालेले. एक महिन्यापूर्वी आमचा एक सिनियर सिटीजन 84 वर्षाचा ग्रस्त उत्तमराव चव्हाण म्हणून रस्ता क्रॉस करत असताना समोरून येणारी रेयन स्कूलची बस, आता हे हा बसचा रूट नाही, पण रेयन स्कूलच्या बसवाल्याने त्याला धडक दिली आणि तो माणूस खाली पडला.
हा हाय,
त्याच्या दोन्ही पायावरून चाकं गेल्यानंतर आज तो MPCT मध्ये ऑपरेशन करून ऍडमिट आहे. अशी परिस्थिती जर आमच्या ठिकाणी उद्भवत असेल तर ज्येष्ठांनी सुखकारक आपलं जीवन कसं जगायचं?
बरोबर, हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. <clears throat> साहेब सेक्रेटरी आहेत
जगदीश एकावडे.
एकावडे या ज्येष्ठ नागरिक संघाचे. काही वेगळे पण तुम्हाला असं बदल जाणवतो ठळकपणे या 15 वर्षात की सिडकोनी एक सुनियोजित शहराचं शहर वसवलं, पण महानगरपालिकेला ते पुढे कॅरी ऑन करता आलं नाही का? त्यांना असं म्हणजे काही उणीव भासते महानगरपालिकेच्या व्यवस्थापनामध्ये?
नाही, काय आहे, त्यांचं आहे तशी व्यवस्था आमची. आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना सकाळ संध्याकाळ इथे खेळायला मिळतं, आम्ही एन्जॉय करतो, तो वेगळा भाग आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे काय आमची ज्येष्ठ नागरिक ज्यावेळी इथे रस्त्याने जातात, आता काय झालं आहे, इथे पोलीस चौकी आहे, ही पोलीस चौकी बंद झालेली आहे. आमचे बरेच ज्येष्ठ नागरिक तिथे लुटले गेलेले आहेत, त्यांचे दागिने वगैरे लुटले जात आहेत. परत प्रत्येक टायमाला वाटेमध्ये, या रस्त्यामध्ये बघा शाळा ज्यावेळी चालू असते ते शाळेमध्ये आम्हाला जायला पण मिळत नाही वाटेत, अशी परिस्थिती आहे. पण आम्ही ज्यावेळी इथे येतो ते एक आनंद लुटतो, पण तिथे गेल्यानंतर काही घटना झाल्यानंतर आम्हाला त्याचं दुःख होत आहे.
बरोबर. मोठ्या प्रमाणामध्ये आता सगळे हे कॅरम खेळत आहेत मनोरंजनासाठी. ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न हा संपूर्ण देशामध्येच महत्व मोठा आहे, भारतीय सगळ्या व्यवस्थेमध्ये आणि परदेशात पण आपण एकाकी पडलेले ज्येष्ठ नागरिक कायम बघत असतो. तर काही मुद्दे आहेत ज्यावर यांच्याशी बोललं पाहिजे. तुम्ही ऐकत होता तुमचे सगळे मित्रमंडळी काय काय बोलत होते, काही वेगळं
मी थोडक्यात सांगतो. माझं वय तुम्ही ओळखा.
मला असं वाटतं 75.
माझं 85 आहे. हे ह्याच्यासाठीच आहे, इथे येऊन 2-2 तास सकाळी संध्याकाळी खेळतो आणि ह्या सगळ्यांशी मिळून वागतो आणि मजेत वेळ जातो. हाच माझा
यापेक्षा तुमच्या या 85व्या वयात तुम्हाला हे शहर काही बदललेलं जाणवतं का? काही वेगळ्या समस्या दिसतात?
मी फक्त 2 वर्षापूर्वी इथे होतो. सुरुवातीला मुराजला होतो.
बर, नवी मुंबई बदलत चाललंय आणि त्यातल्या समस्या वाढल्या आहेत काही?
मुराजला होतो. नक्कीच नक्कीच. समस्या थोड्या आहेत. आता तुम्हाला सांगितलं आहे ट्रॅफिकविषयी.
हो,
इथे सर्कलला जरा येता जाताना जरा त्रासदायक होते.
बर, आता आपण थोडक्यात पटापट पटापट जाणून घेऊया. काही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमचं काही म्हणणं आहे, काही मागणी आहे तुमची?
नवी मुंबई तर नवी मुंबईत आता इलेक्शन आहे,
हा, नवी म्हणजे हा निवडणुकीत आपला एक मुद्दा असतो, जनतेचा जाहीरनामा असतो.
लोकांच्या सुविधा लोकांनी द्यावी, म्हणजे या राजकारणी लोकांनी जरा लक्ष द्यावं असं मला वाटतं.
कोणत्या मुद्द्यावर लक्ष द्यायला पाहिजे?
म्हणजे हे सार्वजनिक सुविधा आहे, जे रस्त्याचा प्रॉब्लेम, ॲक्सिडेंट परवा इथं झालेला आहे, तो मोठा ॲक्सिडेंट झाला, हजार माणूस बिचारा गेलेला आहे.
हो,
असं न करता काहीतरी पोलीसने लक्ष असावं.
बरोबर. हा हा हा,
हे महानगर ॲडमिनिस्ट्रेशनचं काम आहे. इथल्या रस्ते, इथल्या होर्डिंग्स, हे रस्ते दुरुस्त करणे, होर्डिंग्स काढून टाकणे आणि बाकी इथं तसा काही प्रॉब्लेम.
फुटपाथवर काही अतिक्रमण झालेलं आहे काही ठिकाणी?
फुटपाथवर काही ठिकाणी अतिक्रमण झालेलं नाही.
मार्केट दिलेलं आहे, तिथे लोक बसतात. हा, तिकडे चालू केलेलं आहे.
पण आता हा,
आता तसं काही हे नाही, फुटपाथवर कोणी
पण आता इथे रस्त्यावरती फुटपाथवर मासे विकायला सुरुवात झालेली आहे.
ते मासे विकणारी पूर्वीपासूनचे आहे, ते आता बसलेली नाही, ते पूर्वीपासून ते बसतात.
बरं, दुसरा मुद्दा की मला आपण आणखी खूप लोक आहेत तिथे, या सानपाडा रेल्वे स्टेशनचा आणखी काही विस्तार करण्याची गरज आहे का? तिथली गर्दी वाढते दिवसेंदिवस,
हो, या ठिकाणी विस्तार तर झालाच पाहिजे. परंतु महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या ज्येष्ठ नागरिकाच्या संघाच्या समोर जो रोड आहे, त्या रोड पलीकडे अलीकडे येण्याकरिता ॲक्सिलेटर चालू केलं, ॲक्सिलेटरची व्यवस्था करावी, जेणेकरून स्पीड ब्रेकर नव्हे, ते आपल्या मेट्रोला असं ॲक्सिलेटर जाण्यासारखं असतं पलीकडे अलीकडे.
स्पीड ब्रेकरची गरज आहे तिथे आपल्याला. हो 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 हा हा हा
तर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक जास्त असल्यामुळे या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये येण्यासाठी जो मार्ग आहे, जो या ठिकाणी ट्रॅफिक होते, ते ट्रॅफिक झाल्यामुळे इथे अपघात होतात, यासाठी त्याची व्यवस्था केली पाहिजे.
हो, अगदी बरोबर. हा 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 एक मुद्दा आहे. आणखी काही लोकांशी आपण बोलूया. ज्येष्ठ नागरिकांची संख्या खूप वाढते आहे काही या भागामध्ये, नवी मुंबईमध्ये?
अर्थात ज्येष्ठ नागरिकांचं आरोग्य सुधारतं, त्याची संख्या वाढते.
अच्छा, आरोग्यमान त्यांचं मोठं झालेलं आहे.
मोठं झालेलं. रोज सकाळी आपले क्लब चालतात इकडे, बरोबर, बरेच ऍक्टिव्हिटीज चालतात आणि त्याच्याने काय होतं, ते एनर्जेटिक राहतात. कंटिन्यू दिवसभर कार्यक्रम काही ना काही चालूच असतात त्यांचे.
ही गोष्ट आपण मान्य करायला पाहिजे की जी मुंबईमध्ये वानवा आहे ती नवी मुंबईमध्ये दिसत नाही. सुनियोजित शहर आहे, त्यानंतर गार्डन्स आहेत, बगीचे आहेत. ही एक मोठी उपलब्धी आहे, देणगी आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी, लहान मुलांसाठी, इव्हन स्त्रियांसाठी सुद्धा खेळायला इतक्या एक मोकळा श्वास मिळू शकतो. ऑक्सिजनचे प्रमाणही तुमच्याकडे खूप मोठं आहे. पण याशिवाय शहर जसं बदलत गेलं तशाच खूप वेगवेगळ्या समस्या सुद्धा आपल्याला दिसल्या. त्या समस्यांना महानगरपालिका ही त्याचा सामना करताय का, किंवा त्यांना सामना करायचाही असेल तर ते तसे करू पाहतायत का, म्हणजे तशी काही भूमिका वठवता येते का त्यांना इतर नगरसेवकांच्या मदतीनं, तेही आपण बघून घेऊ. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये निवडणुकाच झाल्या नाहीत आणि निवडणुका झाल्या नसल्यामुळे काही मुद्दे जसेच्या तसे आहेत का, की प्रशासन खरंच काम करतं, ते बघू.
हे बघा, हे ज्येष्ठ नागरिक संघामध्ये बरेच ज्येष्ठ पोलीस स्टेशनच्या समोर जे सर्कल आहे तिथून क्रॉस करायला it is very difficult. Cross करायला गाड्या थांबतच नाहीत. तर ते सिग्नल कशासाठी लावलेत? सिग्नल सुरू करावे म्हणून.
अच्छा, सिग्नल बंद आहेत तिथे.
सिग्नल बंद आहेत.
हो,
म्हणून येऊन इकडे बरेच जण वाशीला जातात, तर स्टेशनपासून डायरेक्ट वाशीला जाणारी बस नाही.
बस नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे. हा बोला.
अभी इस सानपाड़ा एरिया में आप देख रहे होंगे काफ़ी टावर्स आ गए हैं, तो जितने टावर्स आएंगे उतनी गाड़ियाँ बढ़ रही हैं।
हाँ,
तो पहले ही रोड में कंजेशन बहुत है, तो वैसे ही है, पर गाड़ियाँ बढ़ रही हैं, मतलब 40-40 फ्लोर के टावर्स हैं।
रोड जैसे के वैसे ही है जी.
तो जैसे पाम बीच के लिए हमारे बाईपास बन रहा है, अंडर बाईपास, कोई फ्लाईओवर बन रहा है, इस तरफ भी एक बाईपास या अंडरपास।
हाँ, जैसे उन्होंने जिक्र किया कि ये चाहिए एस्केलेटर क्या?
एस्केलेटर चाहिए, पर प्लस एक स्टेशन में आप देखेंगे जो सबवे है नीचे, वो पूरा टाइम जैम रहता है जब पीक आवर होता है, मॉर्निंग ऑफिस आवर्स या इवनिंग में.
हाँ, वहां तो दोनों तरफ से गाड़ियां चलती रहती है.
हाँ, तो वहाँ के लिए आपको कुछ ऊपर फ्लाईओवर टाइप बनाना है कि वो ये बहुत बड़ा मुद्दा है.
बिलकुल, ये बडा बडा मुद्दा आहे. मला सांगा की सगळ्या समस्या इथे कुठली नाही, वीज, पाणी, रस्ते, वाहतूक, प्रदूषण मुक्त आहे.
Sorry, sorry, I can't understand.
अच्छा, आप हिंदी, तुम्हाला बोलायचंय? बर, आपण आता पुन्हा इकडे वळूया. हे काका आलेले आहेत. सगळ्या समस्या सुटल्या आहेत की काय? मला एक आणखी सांगा की या 3-4 वर्षामध्ये निवडणुका न झाल्यानं काही नागरिक समस्यांची हेळसांड झाली आहे का?
बरोबर आहे, कारण तिथे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे आम्हाला फार समस्यांना तोंड द्यावं लागलं. उदाहरणार्थ डासांची समस्या होती, रस्ते पण काही ठिकाणी चांगले नाही आहेत, आतल्या साईडला दुर्लक्षित झालेले आहेत आणि आम्हाला सिनियर सिटीजन्सला चालणार सकाळी मॉर्निंग वॉकला वगैरे त्रास होतो.
हा, हो
आणि हवेचं प्रदूषण पण वाढलं होतं मध्यंतरी.
हो,
पाण्याच्या समस्या आहेत, सुटलेल्या नाही आहेत. पाण्याची समस्या आमच्या सेक्टर 2मध्ये भरपूर आहेत आणि आम्ही वेळोवेळी मोर्चा नेला, डेलिगेशन नेलं, पण त्यांनी आश्वासन दिलं आहे फक्त 24 तास पाणी देऊ म्हणून, पण ते अजून तसं काही झालेलं नाही आहे.
तसं नाही आहे.
नाही.
मुळात तुम्ही काही तक्रार केली तर त्याला काही एक जागा आहे का कुठल्या प्लॅटफॉर्मवर मांडण्यासाठी? नवी मुंबईचं कुठलं संकेतस्थळ, वेबसाईट, ऍप किंवा तक्रारीची दखल घेतली जाते?
पण इथे असं मला म्हणायचं आहे की रस्ते तेवढेच आहे आणि इकडे वस्ती खूप आता वाढली. आता सिडकोचे तर घरं बनतायत, शक्यतो आता 5,000 घरं तिकडे असतील.
हो हो,
आता ती घरं म्हणजे कुटुंब राहायला आल्यानंतर या नवी मुंबई सानपाड्याची अवस्था काय असेल हे आता सांगू शकत नाही, पण चित्र असं दिसतंय की गर्दी खूप होणार, त्याच्या गाड्या येणार.
हा, अगदी. म्हणजे हा एक ज्येष्ठ नागरिकांचा आपण जाहीरनामा म्हणू शकतो की हे तुमचे मुद्दे आहेत, ते NavaRashtra डिजिटलच्या माध्यमातून आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला. एकीकडे आनंद दिसतोय, आयुष्याचा उतार वयातला आनंद सुद्धा घेतात, आणि दुसरीकडे काही समस्या आहे ज्या समस्यांवर मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासनानं आणि निवडून येणारे नगरसेवक, महापौर यांनी लक्ष घालणं तितकंच महत्वाचं आहे. याचं कारण असं आहे की तुम्हाला सानपाडा हा एक असा भाग जो अत्यंत विकसित, सुनियोजित आणि अनेक समस्यांचं माहेरघर सुद्धा झालेलं आहे. पण नवी मुंबईमध्ये हाच इलाखाने अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांना उद्यानासाठी जागा नाही असंही आपल्याला पाहायला मिळतं, त्यांना ती जागा मिळावी. आणि घणसोली वगैरे हा सगळा जो भाग आहे तो अत्यंत गजबजाटीचा झाला, काही ठिकाणी झोपडपट्ट्यांची सुद्धा वाढ झालेली आहे, यावर सुद्धा लक्ष घालणं तितकंच महत्वाचं आहे. या नवी मुंबईतल्या दुसऱ्या भागामध्ये जाऊन सुद्धा नागरिकांशी आम्ही संवाद साधू, तरुणांशी, स्त्रियांशी, मुलांशी. खरं तर यातूनच लक्षात येईल नगरसेवकांना की निवडणूक लढवत असताना आपला अजेंडा काय असला पाहिजे, नागरी समस्यांकडे कसं लक्ष दिलं गेलं पाहिजे, म्हणून सातत्यानं हा नवराष्ट्राचा प्रयत्न आहे. खूप धन्यवाद, नमस्कार. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आणखी काही मतं आपली नोंदवायची असेल या निमित्तानं या प्लॅटफॉर्मवरती नोंदवा. NavaRashtra डिजिटल हे चॅनल सबस्क्राईब करा. याशिवाय इंस्टाग्राम, फेसबुक हे दोन्ही अकाउंट्स आमचे फॉलो करा, तिथे तुम्हाला आणखी व्हिडिओ पाहायला मिळतील.
या चॅनलच्या बेल आयकॉनवर जाऊन जर तुम्ही बटन दाबलं तर तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन सातत्यानं मिळत राहील. खूप धन्यवाद, नमस्कार.